21 तारखेच्या संध्याकाळी महालक्ष्मी ज्या अपार्टमेंटमध्ये राहत होती त्याच ठिकाणी तिचे आईवडील आले होते, कारण की महालक्ष्मीचा मोबाईल स्विच ऑफ लागत होता. तसेच ती ज्या बिल्डिंगमध्ये राहत होती तिच्या घराला बाहेरून लॉक होतं. याशिवाय त्या फ्लॅटमधून एवढी दुर्गंधी येत होती, त्या फ्लॅटजवळ एक सेकंदही कोणी थांबू शकत नव्हतं. या बिल्डिंगमध्ये 1 BHK flat असल्यामुळे घरामध्ये प्रवेश करण्यासाठी फक्त एकच दरवाजा होता. कदाचित महालक्ष्मीने तिच्या आईकडे एक चावी दिली असावी, म्हणूनच महालक्ष्मीच्या आईने त्या फ्लॅटचा दरवाजा उघडला आणि कसं तरी करून महालक्ष्मीची आई आणि तिची लहान बहीण त्या फ्लॅटमध्ये गेले. नाकावरती रुमाल बांधला आणि मोबाईलची रेकॉर्डिंग चालू केली. त्या घरामध्ये एंट्री करताच बऱ्याचशा अशा माशा फिरत होत्या. महालक्ष्मीच्या लहान्या बहिणीने सर्वात अगोदर बेडरूमला अटॅच असलेले टॉयलेट बाथरूम चेक केले आणि तो बेडरूमही छोटा होता. त्या बेडरूममध्ये कोणत्याही प्रकारचा बेड नव्हता, फक्त एक चटाई आणि एक बेडशीट पडलेलं होतं आणि त्याच्याच बाजूला एक काळ्या रंगाचा छोटा ड्रम पडलेला होता. पण तेव्हाच महालक्ष्मीच्या आईची नजर ते एका जागेवरती येऊन थांबते, ज्या ठिकाणावरून सर्वात जास्त दुर्गंधी येत होते आणि त्याच ठिकाणी सर्वात जास्त माशा फिरत होत्या आणि ते होतं हे फ्रीज. आईच्या मनामध्ये खूप भीती आणि शंका येत होत्या, पण महालक्ष्मीच्या लहान्या बहिणीने अगोदर पुन्हा एकदा बेडरूम आणि टॉयलेट चेक केलं. तोपर्यंत महालक्ष्मीच्या आईने फ्रीजचा दरवाजा उघडला होता. फ्रीजचा दरवाजा उघडताच खूप जास्त दुर्गंधी येऊ लागली, त्यामुळे ती बाजूला जाऊन उभं राहिली. मुलीला आणि आईला फ्रीजमध्ये काय हे समजायच्या अगोदर अशा एका गोष्टीवर नजर गेली, त्यामुळे दोन्ही जोरामध्ये ओरडल्या. त्या फ्रीजमध्ये दुसरं काही नाही, त्यांची मोठी मुलगी महालक्ष्मी हिचे तुकडे करून ठेवले होते. कदाचितच कोणी एवढं भयंकर दृश्य पाहिलं असन आणि तेही आपल्याच परिवारातील व्यक्तीबरोबर घडलेलं. मला नाही वाटत महालक्ष्मीची आई कधी या क्षणाला विसरू शकेल. आई आणि मुलीचा ओरडण्याचं ऐकून आजूबाजूचे लोक तात्काळ धावत येतात. पोलिसांना देखील याबद्दल माहिती मिळताच पोलीस देखील घटनास्थळी येतात. पोलिसांसाठी देखील त्या रूममध्ये पाय ठेवणं मुश्किल होतं, त्यामुळं सर्व पोलीस डबल हँड ग्लोव्ज आणि डबल मास्क लावून त्या रूममध्ये जातात. पोलिसांना देखील या घटनेचा धक्काच बसला. पाहता पाहता ही न्यूज, ही बातमी वाऱ्यासारखी viral झाली. जेव्हा कधी एखादी मोठी केस viral होती तेव्हा मोस्टली करून त्यामध्ये सांगणाऱ्या बातम्या खोट्या असतात किंवा त्या बातम्याला वेगवेगळे अँगल दिले जातात, कारण की प्रत्येक चॅनल आपल्या TRPसाठी वेगवेगळ्या प्रकारे लोकांना आपल्याकडे आकर्षित करू शकते. जेव्हा ही घटना समोर आली तेव्हा काही न्यूज चॅनलवाल्यांनी जे या मुलीबद्दल सांगितलं होतं ते खूपच वाईट होतं. पोलिसांनी आणखी दोन वेगवेगळ्या टीम घटनास्थळी बोलून घेतल्या. पूर्ण घराची तपासणी केल्यानंतर पोलिसांचे हे लक्षात आलं, या घरामध्ये एंट्री करण्यासाठी फक्त एकच दरवाजा होता. त्यामुळे जो कोणी आरोपी होता तो घरामध्ये काही जबरदस्ती आला नव्हता, महालक्ष्मीच्या सहमतीनेच तो घरामध्ये आला होता. काही न्यूजवाल्यांनी हे देखील सांगितलं, रूममध्ये महालक्ष्मीचे तुकडे करून फेकले होते, पूर्ण घरामध्ये रक्ताचा सडा होता. पण आपण रियालिटी सर्वात अगोदरच पाहिली होती. रूममध्ये कोणत्याही प्रकारचे रक्ताचे डाग नव्हते आणि कोणत्याही प्रकारचे तुकडे नव्हते. पोलिसांनी फिंगरप्रिंट घेण्यासाठी घरामध्ये एक केमिकल टाकलं, परंतु त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा रिपोर्ट आला नाही. पोलिसांनी हे सांगितलं, क्राईम करणारा आरोपी एवढा चालाक होता की त्यांनी कोणत्याही प्रकारचा पुरावा सोडला नव्हता. पोलिसांनी ते फ्रीज आणि त्या फ्रीजमधील महालक्ष्मीचे तुकडे फॉरेन्सिक लॅबला पाठवले. तेव्हा फ्रीजमध्ये सापडलेल्या तुकड्याची संख्या मोजण्यात आली तेव्हा सुरुवातीला समजलं की महालक्ष्मीचे 30 तुकडे केले. हीच बातमी जर खरी पाहिली तर महालक्ष्मीचे टोटल 59 तुकडे त्या फ्रीजमध्ये आढळले. दिसायला सुंदर आणि हुशार असणारी महालक्ष्मी, तिच्याबरोबर एवढं भयंकर आणि सर्वांना हादरवणारं कृत्य नेमकं कोणी केलं, त्याचं कारण ऐकल्यानंतर सर्वांना धक्काच बसला. तर चला पाहूया सुंदर असलेल्या या महालक्ष्मीबरोबर एवढे भयंकर कांड नेमकं कोणी आणि का केले होते. The case of Mahalakshmi. 20 September 2024, वार शुक्रवार. एका 3 मजली अपार्टमेंटमधून खूप जास्त दुर्गंधी येत होती. अगोदर आजूबाजूच्या लोकांना वाटलं कचऱ्यामुळे दुर्गंधी येत असन, पण ही दुर्गंधी जसा टाइम वाढत चालला होता तशी वाढत चालली होती. जेव्हा लोकांनी ही दुर्गंधी कुठून येते हे शोधलं तर समजलं याच बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यावरून ही दुर्गंधी येते, ज्या घरामध्ये महालक्ष्मी राहत होती. पण महालक्ष्मीच्या घराला तर बाहेरून टाळा होता, त्यामुळे बाजूला राहणाऱ्या लोकांनी या घरमालकाला फोन करून याबद्दल माहिती दिली. या फ्लॅटमधून अतिशय दुर्गंध येत आहे. त्याच फ्लॅटमध्ये 29 वर्षे महालक्ष्मी भाड्याने राहत होती. जेव्हा रूम मालकाने महालक्ष्मीला फोन केला तेव्हा तिचा मोबाईल स्विच ऑफ लागला. दुर्गंधी एवढी भयंकर होती की त्या फ्लॅटला खोलणं खूप गरजेचं होतं. त्यामुळे रूम मालकाने महालक्ष्मीने जेव्हा रूममध्ये आल्यावर ॲग्रीमेंट केलं होतं ते ॲग्रीमेंट काढलं आणि त्याच फ्लॅटच्या ॲग्रीमेंटवरती महालक्ष्मीने तिची आई आणि लहान्या बहिणीचा मोबाईल नंबर दिला होता. रूम मालकाने महालक्ष्मीची लहानी बहीण लक्ष्मीला फोन करून सांगितलं, महालक्ष्मीचा मोबाईल नंबर स्विच ऑफ लागतोय, तिच्या घराला बाहेरून टाळा आहे आणि घरामधून अतिशय दुर्गंधी येत आहे. लक्ष्मीने ही गोष्ट आपला भाऊ आणि आईला सांगितली. जेव्हा महालक्ष्मीची आई, लहानी बहीण आणि तिचे वडील त्या फ्लॅटमध्ये आला, तो दिवस तोच होता ज्या दिवशी लहानी बहीण लक्ष्मीने फ्लॅटमधली रेकॉर्डिंग केली होती. फ्लॅटमधून अतिशय दुर्गंधी, महालक्ष्मीचा मोबाईल नंबर स्विच ऑफ आणि फ्लॅटला बाहेरून टाळा, या तिन्ही गोष्टी कोणाच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या होत्या. पण फ्लॅटमधील दृश्य एवढं भयंकर होतं, फॉरेन्सिक लॅबने सांगितलं महालक्ष्मीचे ज्या फ्रीजमध्ये पार्ट ठेवले होते ते बॉडी पार्ट सडायला लागले होते, त्यामुळे त्याला किडेही लागले होते आणि जास्त दुर्गंधी पसरली होती. याच गोष्टीचा अर्थ होता की महालक्ष्मीची हत्या होऊन बरेच दिवस झाले होते. महालक्ष्मीचे पूर्ण शरीर फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे त्याची दुर्गंधी जास्त दिवस घरामध्ये टिकून राहिली आणि त्यानंतर हे बॉडी पार्ट जेव्हा सडायला लागले तेव्हा त्याची दुर्गंधी बाहेर देखील पसरली होती. पोलिसने या घटनेचा तपास सुरू केला आणि सर्वात अगोदर महालक्ष्मीचे बॅकग्राऊंड पाहिले.
महालक्ष्मीची आई आणि वडील कामानिमित्ताने बेंगलुरूमध्ये आले होते आणि गेल्या 35 वर्षापासून ते बेंगलुरूमध्ये राहत होते. महालक्ष्मीच्या कुटुंबामध्ये आई वडील, लहानी बहीण आणि 2 भाऊ होते. गेल्या काही वर्षा अगोदर महालक्ष्मीचं आई वडिलांनी हेमंत दास या तरुणासंग लग्न लावलं होतं. लग्नानंतर त्यांना एक मुलगी देखील होती. पण गेल्या काही दिवसापासून महालक्ष्मी आणि तिचे पती हेमंत दास यांचं पटत नव्हतं. त्यामुळे दोघंही वेगवेगळे राहत होते. महालक्ष्मी फ्लॅट घेऊन एकटीच राहत होती. त्यामुळे अशा केसमध्ये पोलिसांचा सर्व संशय पतीवरच जातो. हेमंत दासचं एक मोबाईल ॲसेसरीचं दुकान होतं. तसंच पत्नी महालक्ष्मी एका मॉलमध्ये ब्युटी शॉपमध्ये कामाला होती. पोलिसांनी जेव्हा महालक्ष्मीचा पती हेमंत दास याची चौकशी केली तेव्हा हेमंत दासने सांगितलं, आमच्या दोघांचा अजून घटस्फोट झालेला नाही, परंतु आमचं पटत नाही म्हणून आम्ही वेगळे राहतो. तसेच महालक्ष्मीचं बाहेर एका तरुणाबरोबर अफेअर चालू आहे आणि त्याच कारणामुळे महालक्ष्मी हेमंत दासला सोडून गेली असं हेमंत दासने पोलिसांना सांगितलं. महालक्ष्मीने 4 महिने तिच्या लहान मुलीला स्वतःकडे ठेवलं, परंतु 4 महिन्यानंतर महालक्ष्मीने तिच्या लहान मुलीला तिचे पती हेमंत दास याच्याकडे देऊन आली. यामध्ये महालक्ष्मी दर 15 दिवसांनी आपल्या मुलीला भेटण्यासाठी पती हेमंत दास याच्याकडे जायची. हेमंत दासने पुढे हेही सांगितलं, गेल्या 25 दिवसा अगोदरच महालक्ष्मी मुलीला भेटण्यासाठी शॉपवरती आली होती. महालक्ष्मी ज्या फ्लॅटमध्ये भाड्याने राहत होती तिथे चौकशी केली तर तिथे हे माहिती झालं की महालक्ष्मी सकाळी 9:30ला घरातून निघायची आणि रात्री 9 ते 10ला घरी पुन्हा यायची. त्यामुळे तिचं परिसरामध्ये कोणासंग जास्त बोलणं होत नव्हतं. परंतु शेजाऱ्यांनी ही गोष्ट नक्की सांगितली होती, ती एक मुलाबरोबर नेहमी दिसायची आणि तो मुलगा काही दिवस महालक्ष्मीच्या घरी देखील थांबला होता. पोलिसांना आता त्या मुलाबद्दल चौकशी करणं खूप गरजेचं होतं. पोलिसांनी दोघांचाही दाटा करण्यासाठी 4 ते 5 टीम तयार केल्या. त्यामधील पोलिसांची एक टीम महालक्ष्मीचे कॉल रेकॉर्ड चेक करण्यासाठी पाठवली, तर दुसरी टीम आजूबाजूच्या एरियातील CCTV पाहण्यासाठी पाठवली आणि पोलिसांच्या तिसऱ्या टीमनी महालक्ष्मीचे पती हेमंत दास याला पुन्हा चौकशीसाठी बोलवलं. महालक्ष्मीच्या लग्नाला 6 वर्ष झाली होती. पण त्यांच्या दोघांमध्ये भांडण तेव्हा वाढले जेव्हा हेमंत दासला महालक्ष्मीच्या अफेअरबद्दल समजलं. हेमंत दासने पोलिसांना 3 नावं सांगितली. महालक्ष्मी ज्या ठिकाणी काम करत होती त्या स्टोअर मॅनेजरचं, एक कॉमन फ्रेंड आणि तिसरा म्हणजे हेमंत दासला जास्त संशय होता त्या व्यक्तीचं नाव. कारण की काही दिवसा अगोदरच हेमंत दासने पत्नी महालक्ष्मीच्या मोबाईलमध्ये ते चॅटिंग पाहिलं होतं ज्या मुलाबरोबर महालक्ष्मी चॅटिंग केली होती आणि त्या मुलाचं नाव होतं अशरफ. आणि महालक्ष्मीचं तेच चॅटिंग या दोघांमध्ये भांडणाचं कारण बनलं होतं. अशरफ हा मुलगा बेंगलुरूमध्ये एक सलून चालवायचा. काही दिवसा अगोदर हेमंत दासने महालक्ष्मी आणि अशरफबद्दल पोलिसांमध्ये कंप्लेंट दाखल केली होती, परंतु उलट महालक्ष्मीनेच पतीबद्दल कंप्लेंट दाखल केली. हेमंत दास हा फिजिकली आणि मानसिक त्रास देतो अशी कंप्लेंट महालक्ष्मीने केली होती. इकडे महालक्ष्मीची भयंकर प्रकारे हत्या करण्यात आली होती. त्यामुळे दिल्लीमध्ये घडलेल्या श्रद्धा हत्याकांडची चर्चा पुन्हा होऊ लागली. ज्याप्रमाणे मुंबईमध्ये राहणारी श्रद्धा दिल्लीमध्ये अल्ताफ नावाच्या मुलाच्या प्रेमामध्ये पडली होती आणि अल्ताफने तिचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले होते.
त्याचप्रमाणे महालक्ष्मीबरोबर घडलं होतं. परंतु महालक्ष्मीची हत्या नेमकं कोणी केली हा पोलिसांपुढे मोठा प्रश्न होता, कारण की त्यामध्ये संशय पती हेमंत दासवरही जात होता आणि महालक्ष्मी ज्या स्टोअरमध्ये काम करत होती त्या स्टोअर मॅनेजरवरही जात होता. आणि तिसऱ्या व्यक्तीचं नाव सांगितलेलं तो म्हणजे अशरफ, जो एक हाय प्रोफेशनल सलून चालवायचा. हेमंत दासने पोलिसांना जी माहिती सांगितली होती ती माहिती पोलिसांनी क्रॉस व्हेरीफाय केली. त्यामध्ये समजलं हेमंत दासने जी माहिती सांगितली होती ती पूर्णपणे खरी आहे. त्यामुळे पोलिसांच्या नजरेमधून हेमंत दास हा गुन्हेगार नसेल याची शंका व्यक्त केली जाऊ लागली. ज्याप्रमाणे माहिती समोर आली होती त्याप्रमाणे पोलिसांचा सर्व संशय आता सलून चालवणारा अशरफवरती गेला होता. इकडे न्यूज चॅनल मीडियाने हा मुद्दा उठवला होता, त्यामुळे सर्वांचं या घटनेकडे लक्ष लागलं होतं. पोलिसांनी अशरफला ताब्यात घेतलं, परंतु कोणालाही माहिती न करता त्याला पोलीस स्टेशनला चौकशीसाठी आणलं. पोलिसांनी अशरफची चौकशी केली, त्याचे कॉल रेकॉर्ड डिटेल्स चेक केले, त्याचं लोकेशन चेक केलं. त्यामध्ये समजलं अशरफ हा महालक्ष्मीबरोबर गेल्या कित्येक दिवसापासून बोलतच नाही. तसेच अशरफने पोलिसांनाही सांगितलं, मी महालक्ष्मी संग गेले 6 महिने बोलत नव्हतो. त्यामुळे पोलिसांनी अशरफने जी माहिती सांगितली होती त्याची देखील क्रॉस व्हेरीफाय केलं आणि त्यामध्ये पोलिसांना आढळून आलं अशरफने जी माहिती सांगितली ती एकदम बरोबर आहे. त्यामुळे पोलिसांनी महालक्ष्मीच्या केसमध्ये अशरफला क्लीन चिट दिली आणि त्याला सोडून देण्यात आलं. म्हणजे महालक्ष्मीचा पती हेमंत दास आणि सलून चालवणारा अशरफ या दोघांचाही महालक्ष्मीच्या हत्येबरोबर काही संबंध नव्हता. पोलिसांसाठी ही केस जास्त अवघड होत चालली होती. इकडे मीडिया आणि न्यूज चॅनलनी ही केस उचलून धरली होती. पोलिसांना काहीच जमत नाही, पोलीस मुख्य अपराधीपर्यंत पोहोचू शकत नाही अशा बातम्याही viral होऊ लागल्या. त्यामुळे पोलिसांनी वेळ वाया न घालता ज्याच्यावरती संशय होता तो म्हणजे स्टोअर मॅनेजर. त्या स्टोअर मॅनेजरची माहिती देखील काढण्यात आली आणि त्यामध्ये पोलिसांना हे समजलं स्टोअर मॅनेजरचा देखील या केसमध्ये काहीही हात नाही. पोलिसांना महालक्ष्मी ज्या स्टोअरमध्ये काम करत होती त्या ठिकाणी एक माहिती मिळाली. महालक्ष्मी ज्या दिवशीपासून सुट्टीवरती होती त्या दिवशीपासून स्टोअरमध्ये काम करणारा एक मुलगा देखील सुट्टीवरती होता. पोलिसांनी लगेचच त्या मुलाचा नंबर घेतला आणि त्याची डिटेल्स काढली. पोलिसांना त्यामध्ये आढळून आलं महालक्ष्मी आणि स्टोअरमध्ये काम करणारा तो मुलगा गेल्या कित्येक दिवसापासून एकामेकांशी बोलत आहेत. पोलिसांनी त्या मुलाच्या मोबाईलवरती फोन केला, परंतु फोन स्विच ऑफ लागला. त्यामुळे पोलिसांनी त्या मुलांनी लास्ट कॉल ज्या व्यक्तीला केला होता पोलिसांनी त्या नंबरवरती कॉल केला आणि पोलिसांना हे माहिती झालं स्टोअरमध्ये जो काम करत होता त्या मुलाचं नाव मुक्तिरंजन होतं. म्हणजे स्टोअरमध्ये जो काम करणारा व्यक्ती मुक्तिरंजन, त्यांनी लास्ट कॉल केला होता तो आपल्या भावाला. मुक्तिरंजन रॉयचा मोबाईल नंबर स्विच ऑफ होता. त्यामुळे पोलिसांनी मुक्तिरंजन रॉय याच्या दोन्ही भाऊ आणि आईला चौकशीसाठी बोलवलं. जेव्हा मुक्तिरंजन रॉयचे दोन्ही भाऊ आणि आईनी माहिती सांगितली तेव्हा पोलिसांसमोर ही केस पूर्णपणे क्लिअर झाली. 6 महिन्या अगोदर महालक्ष्मी ज्या स्टोअरमध्ये काम करत होती त्याच ठिकाणी Mukti Ranjan Roy हा कामासाठी आला होता आणि त्या स्टोअरमध्ये महालक्ष्मीची आणि Mukti Ranjan Roy या दोघांची ओळख झाली आणि हळूहळू मैत्रीचं रूपांतर त्यांचं प्रेमामध्ये झालं. मुक्ती महालक्ष्मीसाठी महागडे महागडे गिफ्ट देखील आणायचा. मुक्तीला महालक्ष्मीची पती, मुलगी याबद्दल देखील माहिती होतं. त्यामुळे मुक्तीला महालक्ष्मीच्या जीवनातील या गोष्टीबद्दल काही घेणं देणं नव्हतं. पण मुक्तीच्या हे लक्षात आलं, गेल्या काही दिवसापासून महालक्ष्मी त्याच्याबरोबर व्यवस्थित बोलत नाही, त्याचे कॉल उचलणंही बंद केलं होतं आणि स्टोअरमध्ये ती फोनवरती जास्त वेळ कोणातरी संग बोलायची. महालक्ष्मीच्या बदललेल्या स्वभावाबद्दल मुक्तीला आता संशय येऊ लागला. महालक्ष्मीचं आणखीन दुसऱ्या कोणत्या तरी व्यक्तीबरोबर प्रेमसंबंध आहे. त्याचप्रमाणे गेल्या काही महिन्या अगोदर पती हेमंत दासला संशय झाला होता, त्याचप्रमाणे स्टोअरमध्ये काम करणाऱ्या मुक्तीला देखील आता महालक्ष्मीवरती संशय झाला होता. महालक्ष्मीला राग लवकर यायचा, त्यामुळे मुक्तिरंजन आणि महालक्ष्मीमध्ये जेव्हा कधी भांडण व्हायचं ती कोणताही विचार न करता मुक्तिरंजनला कानाखाली मारायची. त्या ठिकाणी कोणती जागा आहे, आपण कुठे उभा आहोत हे देखील ती पाहत नव्हती. परंतु काही वेळानंतर ती पुन्हा महालक्ष्मीला नाराजी दूर करण्यासाठी प्रयत्न करायचा, कारण की मुक्तिरंजनने महालक्ष्मीवरती मनापासून प्रेम केलं होतं. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये समोरच्या व्यक्तीला सोडताही येत नाही आणि त्याच्याबरोबर जास्त नाराजही राहू शकत नाही. सप्टेंबर तो शेवटचा दिवस होता ज्या दिवशी मुक्तिरंजन आणि महालक्ष्मी कामावरती गेले होते. 2 सप्टेंबरला मुक्तिरंजनने महालक्ष्मीला फोन केला आणि फोनवरती सांगितलं, मी तुला भेटण्यासाठी तुझ्या फ्लॅटवरती येत आहे. पण महालक्ष्मीने त्याला घरी येण्यास मनाई केली. त्यासाठी मुक्तिरंजन फोनवरती बोलला, तू जर मला मनाई केली तर मी जबरदस्तीने तुझ्या घरी येईल. यावरती महालक्ष्मीने जवळच्याच पोलीस स्टेशनमध्ये मुक्तिरंजन विरुद्ध एक कंप्लेंट दाखल केली होती. त्यावेळेस पोलिसांनी मुक्तिरंजनला ताब्यात घेतलं होतं आणि त्याला मारपीटही केली. एवढेच नाही तर त्याच्या खिशातील 10,800 रुपये देखील काढून घेतले होते. पोलिसांच्या हातून मिळालेला मार आणि पोलिसांनी खिशातून काढलेले पैसे या गोष्टीचा राग मुक्तिरंजनच्या मनात होता. तरी देखील तो ह्या सर्व गोष्टी विसरून महालक्ष्मीला भेटायची इच्छा दाखवत होता. त्यामुळे मुक्तिरंजनने पुन्हा महालक्ष्मीला फोन केला आणि भेटण्याची इच्छा दाखवली. त्यावेळेस महालक्ष्मी देखील म्हटली, ठीक आहे, मी तुला शेवटचं भेटेल, त्यामुळे तू माझ्या घरी येऊन भेट मला. सप्टेंबरच्या रात्री मुक्तिरंजन महालक्ष्मीच्या फ्लॅटवरती भेटण्यासाठी जातो आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा मुक्तिरंजन आणि महालक्ष्मीमध्ये वाद चालू होतो. महालक्ष्मी मुक्तीबरोबर लग्न करण्यासाठी दबाव टाकत होती, कारण की मुक्ती तिच्यासाठी खूप जास्त पैसे खर्च करायचा. पण इकडे मुक्तिरंजनला समजलं होतं महालक्ष्मी फक्त त्याचा पैशासाठी वापर करून घेते आणि दुसऱ्याबरोबर प्रेमसंबंध ठेवते. याच कारणावरून त्यांच्यामध्ये जोरदार भांडण झालं आणि नेहमीप्रमाणे महालक्ष्मीने मुक्तिरंजनच्या कानाखाली मारली. आणि यावेळेस मात्र मुक्तिरंजनच्या मनामध्ये महालक्ष्मी विरुद्ध चांगलाच राग भरला होता.
त्यामुळे त्यांनी घरातीलच एका जड वस्तूने महालक्ष्मीच्या डोक्यामध्ये प्रहार केला आणि ती काही क्षणातच रक्ताच्या थारोळ्यात कोसळली. मुक्तीचा राग एवढ्यावरच शांत झाला नाही. त्याने महालक्ष्मीची निर्घृणपणे गळा दाबून हत्या केली. रात्रीची वेळ होती आणि कॅलेंडरमध्ये 3 तारीख आली होती. मुक्तिरंजन महालक्ष्मीची हत्या करून तिच्याजवळ बराच वेळ बसून राहिला होता. मुक्तीच्या हातामधून क्राईम तर झाला होता, परंतु आता तो हे विचार करत होता, या घटनेमधून वाचायचं कसं. त्यासाठी त्यांनी गुगलवरती अनेक गोष्टी सर्च केल्या. पूर्ण रात्रभर मुक्तिरंजन महालक्ष्मीच्या डेड बॉडीजवळ बसून विचार करत होता. पण दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली होती. सकाळी 11 वाजता मुक्तिरंजन फ्लॅटच्या बाहेर गेला आणि एका दुकानामधून धारदार शस्त्र विकत आणलं. पोलिसांनी CCTVमध्ये पाहिलं होतं, त्याच दुकानामधून मुक्तिरंजनने एक धारदार शस्त्र घेतलं आणि त्याच धारदार शस्त्राने महालक्ष्मीचे त्यांनी 59 तुकडे केले होते. अगोदर मुक्तिरंजनच्या मनात आलं होतं महालक्ष्मीचे तुकडे करायचे आणि तिला सुटकेसमध्ये भरून बाहेर फेकून द्यायचं. आणि ही सुटकेस आपल्याला सुरुवातीला व्हिडिओमध्ये देखील दिसली असेल. पण महालक्ष्मी ज्या अपार्टमेंटमध्ये राहत होती त्या एरियामध्ये नेहमीच गर्दी असायची, त्यामुळे तिथून सुटकेस घेऊन बाहेर पडणं खूप अवघड होतं. तेव्हा मुक्तिरंजनची नजर घरामध्ये असलेल्या फ्रीजवरती गेली. त्या लक्षात आलं, जर आपण फ्रीजमध्ये हे तुकडे ठेवले तर याचा जास्त स्मेलही येणार नाही आणि रोज एक एक करून तिच्या शरीराचे पार्ट वेगवेगळ्या ठिकाणी फेकता येतील. हेच विचार करून मुक्तीने फ्रीजमध्ये सर्व तुकडे ठेवले आणि घराला पूर्णपणे साफ केलं, जेणेकरून कोणताही पुरावा भेटू नये. उशिरा रात्री बाहेरून टाळा लावला आणि तिथून निघून गेला. मुक्तिरंजन काही मोठा कोणी अपराधी नव्हता, परंतु त्याच्या हातामधून क्राईमची घटना घडली होती, त्यामुळे त्याच्या मनामध्ये चिंता वाढत चालली होती. त्याच्या स्वतःमुळं घरातील आई भाऊ यांना त्रास होईल ही चिंता त्याच्या मनात जास्त वाढत चालली होती. 2 दिवस मुक्तिरंजन इकडे तिकडे भटकत असतो आणि त्याला काही करावं हेच समजत नसतं. शेवटी तो आपल्या भावाला फोन करतो आणि या सर्व घटनेबद्दल माहिती देतो, कशा प्रकारे महालक्ष्मीने त्याला फसवलं आणि कशा प्रकारे त्यांनी महालक्ष्मीला संपवलं. त्यांनी महालक्ष्मीवरती 7 लाख रुपये खर्च केले होते, तसंच एक सोन्याची चेन देखील घेतली होती. एवढे पैसे महालक्ष्मीवरती खर्च करून देखील तिचे दुसऱ्याबरोबर अफेअर होते. मुक्तीने भाऊ सत्यारंजनला याबद्दल माहिती दिली. तो बँगलोर सोडून ओडिसामध्ये गेला. मुक्तिरंजनचा भाऊ सत्यारंजन हा एक इंजिनिअरिंगला शिकत होता. मुक्तिरंजन काही दिवस त्याचा भाऊ सत्यारंजन ज्या हॉस्टेलमध्ये राहत होता त्याच्याबरोबर काही दिवस त्या ठिकाणी राहतो. पण सत्यारंजनला मुक्तिरंजनच्या चेहऱ्यावरती काही जास्त भीती वाटते, त्यामुळे लहाना भाऊ सत्यारंजन देखील मुक्तिरंजनला विचारतो. मुक्तिरंजन सर्व सांगतो महालक्ष्मीबरोबर त्याने काय केलं. त्याला हे देखील माहिती होतं महालक्ष्मीची केस बँगलोर पोलिसांनी ओपन केली आहे आणि त्याबद्दल पूर्ण चौकशी चालू आहे. त्यामुळे लहाना भाऊ सत्यरंजन मुक्तिरंजनला सांगतो, तू आई वडिलांकडे जा. मुक्तिरंजनकडे आता कोणता पर्याय नसतो, त्यामुळे तो आई वडिलांकडे जातो. आई वडिलांकडे गेल्यानंतर रात्री जेवत असताना आई मुक्तिरंजनला विचारते, तुझ्या चेहऱ्यावरती एवढी भीती काय, नेमकं काय झालं?
त्यावेळेस मुक्तिरंजन आपल्या आईवडिलांना सर्व सांगतो आणि कशा प्रकारे महालक्ष्मीवरती पैसे खर्च केले, कशा प्रकारे तिने धोका दिला आणि कशा प्रकारे त्यांनी मारलं. फक्त मुक्तिरंजन या ठिकाणी आईवडिलांना हे सांगत नाही, त्याने महालक्ष्मीचे तुकडे केले आणि फ्रीजमध्ये ठेवले. त्या दिवशी मुक्तिरंजन आईच्या हाताचं जेवण केल्यानंतर घरामधून निघून जातो. थोड्याच वेळाने ओडिसामध्ये राहत असलेल्या लोकांनी मुक्तिरंजनचे आईवडील ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी येऊन सांगतात, तुमच्या मुलांनी जीवन संपवलंय. आईवडील घटनास्थळी जाऊन पाहतात तर त्या ठिकाणी मुक्तिरंजनने आपलं जीवन संपवलेलं असतं. मुक्तीला हे माहिती होतं त्याच्या हातून मोठी क्राईमची घटना घडली आहे, त्याने एका मुलीचा जीव घेतला आहे, त्यामुळे तो कधी ना कधी पकडला जाईल, त्याला ही खात्री होती. त्याने एका चिठ्ठीमध्ये महालक्ष्मीबद्दल लिहिलं होतं, कशा प्रकारे तो तिच्यावरती प्रेम करायचा आणि तिने कशा प्रकारे त्याला फसवलं. त्याशिवाय मुक्तीने चिठ्ठीमध्ये हे देखील लिहिलं होतं, पोलिसांनी त्याला मारहाण केली आणि त्याच्या खिशातील पैसे देखील काढून घेतले होते. ओडिसा पोलीस बेंगलोर पोलिसांना फोन करून सांगतात, मुक्तिरंजनने आपलं जीवन संपवलं. जे बेंगलोर पोलीस मुक्तिरंजनचा शोध घेत होते त्यानेच आपलं जीवन संपवलं होतं. या केसमधून काही गोष्टी लक्षात येतात. महालक्ष्मी जिने आधी पतीला धोका दिला, त्यानंतर ज्या मुलाबरोबर प्रेम करायची त्या मुलाकडून पैसे काढण्यासाठी त्यालाही धोका दिला. त्याच्यामध्ये तिचा जीव तर गेलाच, पण दोन कुटुंब उद्ध्वस्त झाले. एक म्हणजे तिचा पती हेमंत दास आणि दुसरं म्हणजे मुक्तिरंजन त्याचं कुटुंब. यामध्ये सर्वात मोठी चुकी होती ती महालक्ष्मीची. अगोदर ती पतीबरोबर व्यवस्थित राहिली नाही, त्यानंतर ज्या मुलाबरोबर प्रेम करायची त्याच्याबरोबरही व्यवस्थित राहिली नाही. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच क्राईमच्या स्टोऱ्या ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.